हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर जॉबला जायची तयारी चालली आहे मला माझी. तर काल मी ना दूध आणलेलं आणि आमच्या इथं ऑफर चालू आहे की 1 लिटर दुधावरती अर्धा लिटर दूध फ्री. तर ते मी त्याचा फायदा घेतलेला आहे, कारण 1 लिटर दूध तर मी कधी आणतच नाही, आणलं तर अर्धा लिटर वगैरे आणते. पण जर आपल्याला अर्धा लिटर मिळत असेल मोफत तर मग 1 लिटर घ्यायला काय हरकत आहे. त्याच्यामुळं मग मी 1 लिटर दूध घेतलं आणि ते खरं सांगते तुम्हाला 2 दिवस पूर्ण गेलं मला ते दूध. तर आता आले आहे मी समीक्षाचा ड्रेसला चेन बसवायला, कारण समीक्षाचा हट्ट की मम्मा मला वेदांच्या बड्डेला हाच ड्रेस घालायचा, तर त्याची चेन तुटली, तर ती चेन नीट करून आली.
कुठं कुठं तिकडे
काय
काय राहायला घ्यायचा खोकला?
नाही नाही, येतोय अजून सर्दी. काय पाहिजे?
सर्दी बी आली.
नाही, काय नाही ते.
सर्दी बी आली तिला. सर्दी बी आली तिला.
सर्दी पण आली. अरे देवा, छान आहेत ना?
हा ना, पैसे पाहिजे नुसतं.
माझ्या मापाचीच नाहीत पण.
बघायचे.
हे झालं ना लगेच अरबाजला बोलायला लागली असं तसं. म्हणलं 3 दिवस कुठं होती तू?
कोण बोललं?
अरबाज
हा, बोलायला लागली त्यासोबत लगेच.
हा लगेच म्हणजे हे करायला लागली नाही का अरबाजला.
हम्म, हम्म, हम्म.
तो म्हणला 3 दिवस कुठं होतीस?
हा हा हा.
3 दिवस मला दिसली, मी दिसलो नाही म्हणलं 3 दिवस,
मग काय झालं मग?
असं म्हणायला लागलं. आणि मग गप्प बसले, असं झालं तसं झालं. आणि मग हे अरबाज ते अरबाज आहे बावळट
लगेच भांडण झालं, पहिली मिटिंग मारते, गबसो गबसो गबस.
लगेच. नाही पण ते त्याला त्याला ती पाहिजेच आहे असं त्याच्या वागण्याने पण वाटतं आहे की नाही.
हा हा
कारण ते अगोदर आपण एकत्र असं घालवलेले एक क्षण आणि नंतर मग असं भांडणं करून मग ते नाही ना होत सहन.
हा हा हा. नाही, हा.
आणि मग ते ती त्याला असं ही करते,
आणि ती ती त्या डोळ्यात डोळे घालून बघ, बोलतच नाही. हसायला येते तिला त्या शब्द.
तिला हसायला येतं.
त्या पण चांगलं आहे का नाही? चांगलं वाटतं.
हाय चांगले सगळे जिथले तिथं सगळे असे, म्हणजे स्वभाव ते थोडेफार वेगवेगळे असतात.
नाही पण छान, पण भारी वाटतं ते बघायला, ते भांडण ते झगडे बघायला. आणि त्यात आर्या तर मला अजिबात आर्या ती आवडत नाही.
आणि आता तो का
नाही आवडत ती पांचाट आर्या. ती आर्या जरी दिसतं तिच्या ओरडलं तरी ढरा ढरा रडत. तिला वाटतं, तिला ना तिला आर्या आरबाज आवडतो.
चांगली. तर आमचं इथं चालू होतं की बिग बॉसमध्ये काय झालं, असं झालं तसं झालं. तर ते आमच्या गप्पा ज्या असतात त्या चालूच असतात. तर रुपाली मला तिथंच भेटली, तिला मी तिथंच बोलवलेलं की ये तू पण, मी इथंच थांबलेली आहे जोपर्यंत चेन नीट नाही होत तोपर्यंत, कारण अर्धा तास लागणार होता चेन नीट करायला. तर त्याच्यामुळे मी तिथंच थांबले आणि रुपालीला पण घेऊन आले, कारण तिला पण वेदांतला काहीतरी बड्डे घ्यायचं होतं, पण तिला सुचतच नव्हतं काय ते. तर त्यानंतर आम्ही भाजी वगैरे तिथूनच घेऊन आले आणि आले आले आम्ही तयारी करत आहोत. तर तयारी कसली, तर अहो विसरलात का, आज आहे वेदांतचा बड्डे, तर त्याच्यामुळे त्याची तयारी चालू आहे. त्याचं होतं की मम्मा माझ्या बड्डेला पावभाजी बनव. तर ठीक आहे म्हटलं, पावभाजी बनवूया. आणि सगळ्यांचं पण ते, कारण आम्ही ह्या वर्षीच्या त्या वर्षी पावभाजी बनवत असतो, त्याच्यामुळं मग मध्यंतरी जास्त तर पावभाजी नसतेच, त्याच्यामुळं मग म्हणलं ठीक आहे, सगळेजणं खातील. तर रुपालीला इथं फोन आला आणि त्याच्यामुळे ती टेन्शनमध्ये होती. तर ती टेन्शनमध्ये का होती बड्डेच्या दिवशी? मम्मीला तिच्या कॉल करून करून, भावाला कॉल करून करून खूप टेन्शनमध्ये आली होती. तर ती का आली होती हे तुम्हाला पुढच्या तिच्या व्हिडिओमध्ये कळेल.
म्हणजे काय झालं, काय प्रकार आहे? व्यस्त मला फोन व्यस्त लागले लय राग.
मला पण
इम्पॉर्टंट बोलायचं असं ना त्यावेळेस व्यस्त.
हां, टेन्शनमध्ये आपण आणि ह्यांचा फोन व्यस्त, म्हणजे ह्यांना काही काळजी नाही ना, आपणच काळजीत असं.
हा हा हा. हा ना. हे करायचं का बारीक आहे का ते? कसं करते बारीक? नाही जमणार.
तांब्याने वगैरे करावं लागेल काहीतरी.
नेमकं काय झालं? मी आता सांगते मग माझं पोरगं आज फोनवर बोलायशिवाय चैन नाही पडायचं असं. व्यस्त दाखवते म्हणजे नेमकं पुन्हा फोन येत असेल.
तर ती सारखं सारखं फोन लावत होती आणि माझी भाजीची वगैरे तयारी झाली होती. भाजी आपली शिजून झाली होती आणि आता मला फक्त फोडणी वगैरे द्यायची होती. तिला चष्मा लागलेला आहे, मोतीबिंदू काय तसं नाही काय, पण चष्मा लागलाय.
हा, लांबचा. पण कशामुळे होती पण मोतीबिंदू?
होतं ते डोळ्यात मोतीबिंदू वगैरे होत.
म्हणजे आपण पुन्हा मग आपलं वाढतं वय झालं तरी होऊ शकतं.
हा, नंतर हा. तर तरी पण तोच तोच विषय चाललाय, त्याच्यामुळे अजूनच ते टेन्शनमध्ये होती, फोन लावत होती मध्यंतर मध्ये मध्ये. तर आता मी ना कांदा वगैरे बारीक चिरून घेतलेला आहे, सोबतच ते शिमला मिरची ती पण बारीक चिरून घेतलेली आहे आणि पातेल्यामध्ये ना थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकला आणि त्यानंतर मग कांदा लालसर झाला, सोनेरी झाला की त्याच्यामध्ये मी ते शिमला मिरची टाकून दिलेली आहे. तर ह्याच्यानंतर शिमला मिरची थोडीशी छान अशी शिजायला लागली की त्यानंतर मी 2 टोमॅटोची प्युरी केली होती, तर ती पण याच्यामध्ये टाकून घेतली. आणि आता भाजी आपली शिजलेली आहे. तर माझ्याकडे ते हे करायचं नाही आहे पावभाजीचं, तर ते मी तांब्यानेच गरगटलं सगळं आणि कढई म्हणजे पातेल्यामध्ये मी मसाले वगैरे ॲड केले, पावभाजी मसाला ॲड केला, त्यानंतर भाजी वगैरे सगळी ॲड करून झाली आणि आपली भाजी रेडी आहे.
झाली का नक्की? Thank you.
विषय काय ग?
काय नाही होणार, नको टेन्शन घेऊ असं.
ह्याच्यावरच घ्यायचं का कापायला?
हा, त्याच्यावर दरवर्षी आपण त्याच्यावर.
आणि खुर्चीवर बसायला.
हा, खुर्ची आहे ना.
बघा बस का एवढं एक एक मोठी.
हा, एक एक चॉकलेट.
प्लेट दे बरं.
तर आता स्वयंपाक वगैरे झाला, मुलं वगैरे सगळी यायला लागलेली आणि आता बड्डेची तयारी सुरू झालेली आहे. तर इथं तिच्या पप्पांनी दोन दोन केक आणले होते. दरवेळेस तुम्ही बघता की दोन दोन केक असतात बड्डेला आणि त्याला पण खूप भारी वाटतं दोन दोन केक, एक मुलांच्या आवडीचा आणि एक आमच्या आवडीचा, असा दोन केक आहेत. मुलांची इथं गर्दी चाललेली आहे मस्तपैकी, सगळे मुलं आलेले आहेत आणि घरचे पण सगळे आहेत. तर चला तयारी चालली आहे बड्डेची.
काढ तुम्ही.
तर इथं अगोदर आईंना ओवाळायला सांगितलं, तोपर्यंत मी मेणबत्त्या वगैरे लावल्या आणि आईंचं ओवळून झाल्यानंतर मी ओवाळलं आणि माझं ओवळून झाल्यानंतर मग मी रुपालीला सांगितलं ओवाळायला, तिने ओवाळलं. मग दीदीला सांगितलं, दीदीनी झालं की मग प्रांजलला, असं 5 जणींनी आम्ही ओवळून घेतलेलं आहे वेदांतला. आणि केक बघू शकता कसे आहेत तुम्ही, एक चॉकलेट कलर आणि एक आहे वेगळा पायनॅपल फ्लेवरचा असा केक आहे. 2 केक आणलेले आहेत, कोणी कोणता पण खा असं.
कुंकू लावायचं, तांदूळ डोक्यावर टाकायचं, नाण्याने ओवाळायचं. आपण किती झालं? प्रांजल, तू एक पट्टीशी ओवाळ आणि झालं. प्रांजल, तू ओवाळ त्या पट्टीशी जा. घ्या इथं. जाऊ दे. दे म्हणजे 5 जण. हा. ओवाळ, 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 ओवाळ.
झालं का? हा, झालं.
ओ.
ते अगरबत्ती.
हा, लाव, लाव तवर.
हे डायरेक्ट लावू कशी लावू?
हा, डायरेक्ट लावून खूपच ना त्याच्यावर.
मोबाईल
आधी का?
झाला बर्थडे. दीदी फॅन लाव, फॅन लाव. एक मिनिट, पंखा लगेच चालू करू वाटत.
हा हा.
प्रत्येक बर्थडेला तसं होतं. काय विशेष काय माहिती.
ते माणसं जास्त झाली ना, ते जास्त वारा नाही काय नाही, त्यामुळे जास्त होतं.
कोणतं केक काढायचं तो काढा पाहिजे.
चॉकलेट वाला काढा,
पोराला चॉकलेट आवडतं.
खिलाव खिलाव.
तर इथं सगळ्यांनी केक वगैरे कापून घेतलेला. वेदांनी केक कापला आणि सगळ्यांना भरवला. सगळ्यांनी वेदांतला भरवला. सगळं वेदांतचं तोंड भरून टाकलं आणि वेदांतला असं झालं होतं की अरे आता बास, मला नका केक चारू. तुम्ही बघू शकताय त्याचं, कारण सगळेजण त्याला एक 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 घास भरवत होते. सगळ्यांचा एक एक घास म्हटलं ते तोंड पूर्ण लाल लाल आणि अगोदरच पेढा खाल्लेला ओवळताना, त्याच्यामुळे सगळं गोड गोड झालेलं. आणि तरी मी त्याला सांगितलं की आता बास झालं. तर त्यानंतर आता सगळ्यांना मी केक वगैरे दिला. तर सगळ्यांनी वेदांतला गिफ्ट वगैरे दिलं, काय ना काय आणलंच होतं. तुम्ही बघू शकता वेदांतला त्याच्या मित्रांनी दिलेले छोटे छोटे गिफ्ट जे आहे, चॉकलेट म्हणा, कुठं स्कूलची स्टेशनरी म्हणा, हे ते सगळं दिलेलं आहे. आणि सगळ्यांना केक वाटून झाल्यानंतर मग आम्ही पण केक खाल्ला. आणि नंतर आता पाव भाजते मी आता. आणि आता पाव पण रेडी आहेत मस्तपैकी. पावभाजी छान दिसते, तुम्हाला बघू शकताय तुम्ही. आणि छान झाली होती, टेस्ट पण खूप सुंदर झाली होती. आणि मुलींना फिक्की थोडीशी केली होती आणि बाकीचे आम्हाला केली होती. तर तुम्ही पण या पावभाजी खायला. कशी दिसते तुम्ही बघू शकताय, पावभाजी कशी दिसते मस्तपैकी आणि छान चवीला पण झाली होती. तर असा प्रकारे झाला वेदांतचा बर्थडे मस्तपैकी.
काय तू असं
दिलता ना तुम्हाला, घासलेलाच आहे, घे. मी परत नाही ठेवलं त्याच्यावर काहीच, तो पण घासलेलाच आहे. तर जेवण वगैरे झाली, भांडे वगैरे झाले, सगळं आवरून झालं. समीक्षा पुसत होती फरशी वगैरे, तिने साफसफाई केली सगळी. आणि वेदांतला गिफ्ट वगैरे दिले. आईनी 100 रुपये, रुपालीने 100 रुपये असे दिले त्याला आणि सांगितलं की तुला काय आवडेल ते घे. तर तो दाखवत होता मला एवढे एवढे भेटले म्हणून. तर आता चला निघालेले आहेत हे सगळेजणं आणि बड्डे अशा प्रकारे साजरा झालेला आहे. कसा वाटला तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.